नमस्कार मित्रांनो, Jara Hatke स्टोरी मध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा महाराष्ट्रात पुन्हा एकदा पेटलाय. एकीकडे सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिलंय, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात प्रचंड वाद निर्माण झालाय. आज आपण जाणून घेणार आहोत अजित पवारांचं विधान नेमकं काय होतं आणि शेतकऱ्यांमध्ये एवढा रोष का निर्माण झाला. तर मित्रांनो, निवडणुकीच्या काळात महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. या आश्वासनांची मागणी करत बच्चू कडूंनी शेतकऱ्यांचा मोर्चा नागपूरपर्यंत नेला. त्यावर अखेर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आश्वासन दिलं, पुढील वर्षी 30 जून पर्यंत कर्जमाफीचा निर्णय देऊ. पण याच पार्श्वभूमीवर अजित पवारांनी बारामतीतील एका कार्यक्रमात वक्तव्य केलं, सारखं फुकटात कर्जमाफी कशी मिळणार, शेतकऱ्यांनी वेळेवर कर्ज फेडण्याची सवय लावावी. हे ऐकताच राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. रोहित पवारांनी लगेच एक्स वरून प्रतिप्रश्न केला, जेव्हा उत्पादन खर्चही निघत नाही तेव्हा शेतकरी कर्ज कसे फेडणार? तसंच त्यांनी सरकारवर टीका करत म्हटलं की ही आश्वासने म्हणजे बुडणाऱ्या बँकेचा पोस्ट डेटेड चेक आहे. राजू शेट्टी ही मागे राहिले नाही. त्यांनी थेट सवाल केला, शेतकरी काही भीक मागत नाही, सरकारने अशी व्यवस्था करावी की शेतमाल उत्पादन खर्चाखाली विकला जाणार नाही. शेतकरी कर्जमाफी हा महाराष्ट्राच्या राजकारणातील कामाचा भावनिक मुद्दा राहिला आहे. एकीकडे सरकारला आर्थिक शिस्त दाखवायची आहे, तर दुसरीकडे शेतकरी संकटात आहे. पण निवडणुकीपर्यंत दिलेली आश्वासने आणि नंतरची अशी वक्तव्य शेतकऱ्यांचा विश्वास डळमळीत करतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांना पुन्हा कर्जमाफी मिळायला हवी की आर्थिक शिस्तीत सरकारचं म्हणणं योग्य आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय गोष्टींसाठी Jara Hatkeला सबस्क्राईब करा.